छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या चर्चा कोण जिंकणार याची नाही, तर कोण कुणाच्या बाजूला आहे आणि उद्या कुठे असेल याची आहे. कारण एका बाजूला उद्धव ठाकरे गटातून नेते भाजपमध्ये जात असतानाच दुसऱ्या बाजूला त्याच वेळी अंबादास दानवे सांगतात की महाविकास आघाडी जवळजवळ ठरली आहे. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे सत्ताधारी महायुतीतील अजित पवार गटातूनही संपर्क आल्याचा दावा केला जातो. म्हणजे एकीकडे गळती, दुसरीकडे आघाडी आणि तिसऱ्या बाजूला सत्ताधारी गटातच अस्वस्थतेची कुजबूज. मग प्रश्न असा निर्माण होतो की छत्रपती संभाजीनगरच्या निवडणुकीत खरं चित्र नेमकं काय आहे आणि या दाव्यांचा प्रत्यक्ष राजकीय अर्थ काय लावायचा, याचंच विश्लेषण करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणूक जाहीर झाल्यानंतर जी पहिली गोष्ट स्पष्टपणे समोर आली ती म्हणजे ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यांपेक्षा राजकीय स्थैर्य, विश्वासघात आणि संधिवात यावर जास्त लढली जाणार आहे. कारण एका बाजूला पक्षातून बाहेर पडणारे नेते दिसत आहेत, तर दुसऱ्या बाजूला त्याच पक्षाचं नेतृत्व आघाडी बजावत असल्याचं दावा करतंय. या दोन्ही गोष्टी एकाच वेळी घडत असणं हेच या निवडणुकीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य ठरलंय. अंबादास दानवे यांनी केलेला दावा इथे केंद्रस्थानी येतो. महाविकास आघाडी जवळजवळ फायनल असून एकोणतीस पैकी अठरा प्रभागांचं जागा वाटप ठरल्याचं ते सांगतात. निवडणूक जाहीर झाल्यानंतर असा दावा करणं म्हणजे ही चर्चा आता कागदावर नाही तर प्रत्यक्ष निवडणूक रणनीतीचा भाग बनली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यातील संवाद हा आता केवळ राजकीय शिष्टाचारापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर तो प्रत्यक्ष उमेदवार, प्रभाग आणि विजयाच्या गणितांवर येऊन ठेपला आहे. मात्र या सगळ्या आघाडीच्या चर्चेला छेद देणारी गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे गटातून सुरू असलेली गळती. निवडणूक जाहीर असतानाच दोन दिवसांपूर्वीपर्यंत आघाडीच्या बैठकीत महत्त्वाची भूमिका बजावणारे महानगर प्रमुख Raju Vaidya थेट भाजपमध्ये प्रवेश करतात. मुख्यमंत्री भेट, सार्वजनिक दर्शन आणि दुसरी इनिंग यांसारखे संदेश हे फक्त राजकीय औपचारिकतेपुरते राहत नाहीत, तर ते थेट मतदारांपर्यंत पोहोचतात. याचा अर्थ असा की उद्धव ठाकरे गटासाठी ही निवडणूक केवळ बाहेरची लढाई नाही, तर आतल्या संघटनात्मक लढाईचीही परीक्षा आहे. अशा परिस्थितीत दानवे यांचा अजित पवार गटाबाबतचा दावा अधिक महत्त्वाचा ठरतो.
ते स्पष्टपणे सांगतात की महापालिकेत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटाची ताकद मर्यादित आहे, दोन तीन जागांपुरती आहे. तरीही त्यांच्याकडून महाविकास आघाडीत येण्यासाठी प्रस्ताव आल्याचा दावा केला जातो. हा दावा जर राजकीय भाष्य मानून सोडून दिला तर मोठं चित्र दुर्लक्षित होईल, कारण सत्ताधारी महायुतीतील एखादा घटक संपर्कात आहे असा संदेश जाणं म्हणजे महायुतीत सर्व काही अलबेल नाही ही जाणीव मतदारांपर्यंत पोहोचवतं. अजित पवार गट महाविकास आघाडीच्या संपर्कात असल्याचा दावा केवळ संख्याबळापुरता नाही, तर तो राजकीय सुरक्षिततेच्या शोधाशी जोडलेला असू शकतो. छत्रपती संभाजीनगर महापालिकेत या गटाची ताकद मर्यादित असल्याने स्वबळावर लढल्यास अस्तित्वाची लढाई उभी राहण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत आघाडीचा पर्याय खुला ठेवणं हे दबावाचं आणि व्यवहार्य राजकारण मानलं जातं. याशिवाय महायुतीतील जागा वाटप, स्थानिक पातळीवर मिळणारी वागणूक आणि उमेदवारांबाबतची अनिश्चितता हेही संपर्कामागचं कारण असू शकतं. त्यामुळे हा संपर्क सत्ता बदलण्याचा स्पष्ट संकेत नसला तरी सर्व पर्याय खुले ठेवण्याची रणनीती म्हणून त्याकडे पाहिलं जात आहे. इकडे एक महत्त्वाचा राजकीय पैलू लक्षात घ्यावा लागतो. महानगरपालिका निवडणुकीत केवळ पक्षाची ताकद निर्णायक नसते, तर स्थानिक उमेदवारांची पकड, बंडखोरी आणि नाराजी हे घटक निकाल ठरवतात. दानवे सांगतात की काही प्रभागांमध्ये पंधरा ते सतरा इच्छुक आहेत. याचा सरळ अर्थ असा की खरी लढाई ही विरोधकांशी नसून स्वतःच्या पक्षांतर्गत आहे. कुणाला तिकीट मिळतं, कोण डावललं जातं आणि त्यानंतर कोण बंडखोरी करतो यावर संपूर्ण निवडणुकीचं गणित बदलू शकतं. दानवे यांचा आणखी एक दावा म्हणजे भाजप आणि शिवसेना शिंदे गटातील इच्छुक आमच्या संपर्कात आहेत. हा दावा जर अंशतः जरी खरा ठरला तरी सत्ताधारी महायुतीसाठी ती धोक्याची घंटा आहे, कारण निवडणूक जाहीर झाल्यानंतर इच्छुक उमेदवार हे विचारसरणीपेक्षा जिंकण्याच्या शक्यतेला जास्त महत्त्व देतात. जिथे तिकीट मिळण्याची खात्री वाटते तिथे जाण्याची मानसिकता स्थानिक राजकारणात नवीन आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये आणखी एक महत्त्वाचा पण उघडपणे न बोलला जाणारा मुद्दा म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील मतदारांचा बदललेला मूड. गेल्या काही वर्षात शहराने सतत राजकीय उलथापालथ पाहिल्या आहेत. पक्ष बदलणारे नेते, तुटलेल्या युती, नव्या आघाड्या आणि अचानक बदललेली समीकरणं यामुळे मतदारांमध्येही संभ्रम वाढलेला दिसतो. त्यामुळे यावेळी ही निवडणूक केवळ पक्ष कोणता जिंकतो यावर नाही, तर कोण विश्वासार्ह वाटतो यावर लढली जाण्याची शक्यता आहे. आघाड्या कितीही मोठ्या असल्या, दावे कितीही ठाम असले तरी मतदार जर उद्या हा नेता कुठे असेल असा प्रश्न विचारू लागला तर त्याचा फटका मोठ्या नावांना बसू शकतो. म्हणूनच ही निवडणूक फक्त राजकीय गणितांची नाही, तर विश्वासाची, स्थैर्याची आणि सातत्याची परीक्षा ठरणार आहे.
दुसरीकडे महाविकास आघाडीसमोरही चित्र तितकंसं सोपं नाही. एकीकडे आघाडी एकत्र राहिली तर सत्ताधाऱ्यांसमोर मजबूत आव्हान उभं राहू शकतं, तर दुसरीकडे गळती, नाराजी आणि उमेदवारीवरून होणारे वाद वाढले तर हीच आघाडी आतून कमकुवत होण्याचा धोका आहे. त्यामुळे ही निवडणूक केवळ सत्ता मिळवण्याची नाही, तर आघाडी टिकवण्याची आणि संघटना वाचवण्याची देखील आहे. एकूणच छत्रपती संभाजीनगरची निवडणूक ही एका शहरापुरती मर्यादित नाही. इथून जे राजकीय संकेत जातील ते राज्याच्या राजकारणातही अर्थपूर्ण ठरतील. कोणती आघाडी शेवटपर्यंत टिकते, कोणत्या पक्षाला आतून फटका बसतो आणि कोण संधीचा फायदा घेतो, हे सगळं या निवडणुकीतून स्पष्ट होणार आहे. एकंदरीतच छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडणूक प्रक्रिया सुरू असतानाच राजकारणाचा सूर स्पष्टपणे बदललेला दिसतोय. इथे लढत केवळ प्रभाग जिंकण्याची नाही, तर विश्वास, निष्ठा आणि संधिवाद यांच्यातली आहे. अंबादास दानवे यांचे दावे प्रत्यक्षात किती उतरतात, अजित पवार गटाची भूमिका काय वळण घेते आणि महाविकास आघाडी शेवटपर्यंत एकसंध राहते का, हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की आहे की छत्रपती संभाजीनगरची ही निवडणूक शांत नाही आणि तिचे पडसाद दूरवर उमटणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत युती आणि आघाडी होणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.